आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या मध्यवर्ती गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार शेरखान पठाण यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे पोलीस हवालदार किशोर देसले, police constable Prajit Thakur, police constable Yogesh Pardeshi यांनी कालिका मंदिर जवळील गुरुकृपा टी स्टॉल जवळ सापळा रचत 60,000 रुपये किमतीची ॲक्टिवा 5G चोरणारा इस्माईल खान आसिफ खान, वय 27, राहणार सह्याद्री हॉस्पिटल पाठीमागे, गणेश नगर, नाशिक यास ताब्यात घेतले. सदरची ॲक्टिवा ही भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीतून चोरीला गेल्याचा गुन्हा दाखल होता. संशयितास भद्रकाली पोलीस ठाणेकडे जमा करण्यात आले आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.